फक्त पंधरा मिनिटात होणारे dinkacheladoo. कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप, तुपामध्ये काजू, बदाम, अक्रोड दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे, म्हणजे खवट वास निघून जातो. त्यानंतर तीळ, जवस, खसखस आणि पंपकिन सीड्स हे सुद्धा मिनिटभरासाठी परतून घेतलं. आता यामध्ये परत दोन मोठे चमचे तूप घ्यायचं आणि तुपामध्ये एक चमचाभर डिंक, इथं मी डिंक पावडर घेतली. डिंक छान फुलेपर्यंत परतायचा, कच्चा ठेवू नका. डिंक एक मिनिटभर परतून घेतला की मग यामध्ये मनुके आणि खजूर हे सुद्धा हलकसं परतून घेतलं की लगेचच मऊसूत होतं. आता बदाम, काजू आणि अक्रोड मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतले. त्यानंतर मनुके आणि खजूरसुद्धा मिक्सरमध्ये वाटून घ्या. आता हे सगळे जिन्नस एकत्र करायचे आणि यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर, जायफळाची पूड किंवा सुंठ पावडर घेऊ शकता. व्यवस्थित मळून घेतलं आणि छोटे छोटे गोळे तोडून लाडू बनवू शकता. तयार झाले dinkacheladoo.